नमस्कार देव रवळनाथ आणि दे आजोबा आज रिफर आयज आज देवाचा आशीर्वाद घेऊन केरिया आज डोर टू डोर कॅम्पेन हांगासर जमलेले असतात तसेच तुमकां सांगू इच्छिता की आज मेरेन आम्ही खूप स्टेटमेंट दिल्या पण खंयच्याच कॅन्डिडेटा अगेन्स्ट किंवा खी आम्ही एक सुद्धा स्टेटमेंट देऊना आणि दिवची बी ना कित्याक आमकां हे इलेक्शन शांतरित्या पार पार पाडपचे असा तशेंच तुम्ही पहिले आसतले की एक कॅन्डिडेट असा आमच्या भितर जिचो मिस्टरच सगळे उलयता आणि ती बाबडी देगेक ओग्गी उभी हे आमचे इलेक्शन जे आसा ते महिलांचे असा सो तिका उलोव चांस दिवस तिसो मिस्टर बद्दल सगळे सांगता आणि उलयता तसेच आमका हर एक दोन दिस झाले निशानी मिळाली असा विमान एरोप्लेन तर सगळ्यांकडे मागता माझ्या केरेच्या सगळ्या भाऊ बहिणांकडे मागता केरी हरमल पालय कोरगाव तसेच तेरेखोर या सगळ्या माझ्या भाऊ बहिणांकडे मागता की त्यांच्या मा असंच भरपूर प्रतिसाद देऊन प्रचंड बहुमतां निवडून हाडपचे आणि आमची निशाणी जाऊन असा विमान त्यांच्या सगळ्यांनी विमानाचेर आपलं बहुमल असे शिक्को मारून निवडून हाडपचे थँक्यू म्हणून परत एकदा आम्ही तिकीट खूप ट्राय केली पण आम्ही दिली गेली ना मग गे लोकांनी लोकांनी डिमांड केलं की तुझ्या मिसेसीक दवर इलेक्शनाक आमी सगळे फुल सपोर्ट करता म्हणून मगे किती झालं लोकांच्या आग्रह लागून तेका थेली आणि एक सांगू शकता की सगळ्यांचा जो सपोर्ट असा पण तो बघून किया आज डोर टू डोर भोवता आम्ही कोरगाव हरमल जेरी आयज तसे सगळे माझ्या फाटल्यान एक दोनशे किलो भोवतात ते हा खच त्यांना असे म्हणजे जैशांनी हाडिना जे कशा ते आपल्या पोटा पुर, प्रेमापुरती ते मला सगळे सब सपोर्ट करतात पहिले फाऊ हा आता स्टेटमेंट दिता, दिता जी महिला असतात तेणीच पुढे आता ते जर कॉन्टेस्ट करता जर तेच जास्त करून उपचार असतं म्हणून आम्ही केन उल ना पण आमकां एक दिसता काय एक च्रुण च्रुण आसा, का तरी कॅन्डिडेट असा आणि तो भाशण दिता आनी भाषण आपूणच करता अरे हा म्हणता की तूं डॅडी जर महिला पूजा थेला जाल्यार तेका फुडें सर आणि फुडें उलोवपाक दी तेका नो तरच ते फुडें कितें तरी करतो आता स्टेजीर काय तूं का तू चढून घोषणा जावं तूं उलयतलो हे बरोबर जायना न्हू असे म्हणजे हांव उलयना ना पण एक कशें आता एक महिला बहिलासाठी काहीतरी फुडे करहिलांक फुडे तुकूक हे किती आता आपले उलाव आणि कसले गोष्टी उलाव आणि ते बरोबर जाणार आम्ही दुसऱ्याच्या अगेन प्रचार करी ना पण एक असे दिसता आणि आयज जर पहिले नर डोर टू डोर हरंबल वाल्या केरी वयता इतलो लोकांचा प्रसिद्ध असा आमका की म्हाका दिसता हंड्रेड पर्सेंट हांव जिखून येतो त्याचं डाऊट ना पण भरगोज म्हणजे लीड सुद्धा दिसता ती बरीच म्हाका दिसता सगळ्यांना हांव सांगू सोदता की हे माझी मिसेस राधिका पालयेकर ही त्याचे निशाणी अभिमान न्ही सगळ्यांनी त्याचे शिक्को मारून भरगोज मतांनी असो निवडून दिवचे असे हा मागत आणि आयज जिल्हा पंचायत निवडणुकीत आमच्या आमची महिला राधिका उदय पारेकर ही करपाक आसा आणि त्या आयज आज आम्ही हंगासळ वाडोवन ह्या प्रचार कार्याचे शुभारंभ करता आयज ज्या पद्दतीन लास्ट म्हाका हांगासर जिल्हा पंचायत मेंबर म्हणून सगळे नव्वय पंच मेंबर रावले बरोबर आणि त्यांच्यानी माझ्या प्रचारात भरघोस मतांनी आमक निवडून दिली आज तीच परत पुनरावृत्ती करून परत तसेच एकवट दाखवून या आमची मिसिस्ट राधिका उदय पालयेकर एका त्याच जोशांना त्याच जो मतांनी पुढे हाडून आमक निवडून जाय आणि हा सगळ्या आमच्या मतदार मतदारसंघात रिक्वेस्ट करता तुमच्या माध्यमातल्या की आमची जी कॅन्डिडेट असा तेका भरघोस मतांनी निवडून हा तेच माझे नाव मिलिंद शेटये हा पेडणे बार्देस क्लब ओनरा प्रेसिडेंट आज हंगाधिका पालेकर यांच्या प्रचाराक डोर टू कॅम्पेनी कॅम्पेनिंग चालू केला आजोबा देवाक नमस्कार करून आम्ही प्रचाराची सुरुवात केली आज आम्ही पूर्ण कोरगाव हरमाल पालये कंप्लीट करून आज आम्ही केरियन पवले असा जात्या जाग्यावर बरं आमक सगळ्यांकडल्यान बरं एक शब्द मेळटा की आम्ही सगळे आसा तुमच्या बरोबर तसे हा सगळ्या ह्या जनतेक सांगू सोदता की सगळ्यांनी आमच्या बरोबर राहून राधिका पालयेकर आसा ह्यांना प्रचंड बहुमतात निवडून हा हा आणि त्यांची निशाणी असा एरोप्लेन सो सगळ्यांकडे मागता सगळ्यांनी त्यांना भोसंख्यान बहुमतांनी भो की जेव्हा सगळ्या गोष्टी लोकांना नमस्कार करता ते नमस्कार आमचा अहंकार दिसना कियाक जे लोक बाकीचे लोक करतात त्या नमस्कार अहंकार दिसता कारण जे लोक सगळे मीपणाची गजाली मारत असतात पण आम्ही ग्राउंडाचेलतो रस्त्यावरतो ते दाखवून दिल्या लोकांना कारण ही आमची जी रवली असा राधिका पालयेकर हेचे प म्हणतात तसे पाय म्हणजे मुलीचे पण पाळण्यात दिसतात त्या हिशोबान ती असतात ती ग्रासूट असून आयल्ली असा त्यांनी लहानपणापासून गरिबी बघलेली असा त्यांनी लहानपणापासून बघलेली असा की आपलं ती एक कशी महिला असा त्या हिशोबान कारण सांगा एक उद्या इतके की लोकांची कळवळ लोकांची वेदना लोकांचे जे गोष्टी असा त्या गोष्टीचे ती बरी पुरे पडतली अशा ह्याच्याबद्दल खात्री असा त्याच्या खात्री तुमक एक जाहीर आव्हान करतात की तुमचे मत वाया घालू नका कारण आमचं मत अपक्ष असा त्याच्या खात्री असे समजू नका पार्टी जॉईन जातले पार्टी आम्ही विचारपूर्वक विचार करूनच खाच्या विचार घेतले आम्ही त्याच्या खात्री म्हटलं की अपक्ष म्हणून तुम्ही मागे समजू नका कारण बरे बरे पक्ष वयर असतात काँग्रेस असा बी जे पी सगळे लोक त्याच्या खात जाहीर आव्हान हे चारही पंचायतीक सांगता की तुम्ही तुमचे बहुमूल्य मत असा ते वाया घालोपची गरज ना जमलेले माझे सगळे भाव भहिणी आणि मतदारसंघ सगळे पाण्यात आज माझा गोळेश्वर देव हो मुळ देव असा आणि गोळेश्वराचं पराक्रम हो खूप जाग्यावर प्रसिद्ध आणि गॅरंटी माका आहात की आम्ही ह्या पिळगेसून हैसून बाहेर सरलेले असो तर गोळेश्वराचा आशीर्वाद घेऊन आमच्या बाकीच्या देवातून असात पण गोळेश्वराचा माझ्या पिळगेच्या माझ्या ह्याचा आशीर्वाद घेऊन मी फुडे हैसून सरत पाद्यांवर प्रचार करू त्यावेळी त्याचा आशीर्वाद नक्की असलो आणि ह्या गावातले जे असत आमचे वारशी बिरशी ते सगळे आमच्या फाटल्या पूर्ण सपोर्ट असा तरी केरी गावां पालये गावात अशा भर प्रत्येक गावांनी आमका भरघोस मतांनी विजय करून प्रत्येकान आमका एक आश्वासन दिलं आम्हाला पूर्ण खात्री हा आमचं कॅन्डिडेट हो नक्की मा विजय जल असं आम्ही घोषित करतात प्र विचार आता शंकर नाही त्याविषयी त्यावेळी तुम्ही सर्वांनी या सगळे जण आहात त्या लोकांनी तुम्ही हेका सपोर्ट करचो खर कोणाक बळी पाडचे तुमकां आमी तुम्हाला सांगता त्यावर सगळे राहून ते निवडून हाडचो 你先练。